पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर सर्वच विचारात होते की भारत सरकार कारवाई का करत नाही, कारण सर्जिकल स्ट्राईक 11 दिवसात झाली होती तर एअर स्ट्राईक 12 दिवसात झाली होती. यावेळी 14 ते 15 दिवस उलटून गेले, पण भारत सरकारला माहित होतं की पाकिस्तान वाट पाहतोय. म्हणूनच यावेळी पाकिस्तानला मूर्ख बनवण्यात आलं, त्याला मॉकड्रिलच्या भ्रमात अडकवलं गेलं. 6 मेला भारताने घोषणा केली की 244 क्षेत्रांत मॉक ड्रिल केली जाईल. भारताने असा संदेश दिला की 1971 नंतर हा पहिला सराव असेल आणि भारत मोठ्या हल्ल्याची तयारी करत आहे. पण या मॉक ड्रिलचा खरा उद्देश पाकिस्तानला भ्रमात टाकणं होता आणि पाकिस्तान त्या भ्रमात पूर्णपणे अडकला. पाकिस्तानने युद्धाच्या तयारीचा संकेत म्हणून मॉक ड्रिलला गंभीरपणे घेतलं. त्यांनी आपलं लष्कर हाय अलर्टवर ठेवलं. त्यांच्या गुप्तचर यंत्रणा भारताच्या पुढच्या पावलाचा अंदाज घेण्यात गुंतल्या. पण याच वेळी भारताने गुप्तपणे तयारी केली आणि पाकिस्तानच्या 9 दहशतवादी तळांवर अचूक हल्ले करून ते उद्ध्वस्त केले. बुधवारी 7 मेला भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ले केले. संरक्षण मंत्रालयाने एका निवेदनात म्हटलं की हे लक्ष्य केंद्रित हल्ले दहशतवादी पायाभूत सुविधांवर केले गेले, ज्यांचा उद्देश सीमेपलीकडील दहशतवादी कारवायांचं नियोजन करणाऱ्या मुळांवर हल्ला करणं होता. पण भारताने या तळांची निवड का केली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. भारताने हल्ला केलेलं पहिलं तळ मार्ग सुभान अल्ला, जैश ए मोहम्मद, बहावलपूर, पाकिस्तान. मार्ग सुभान अल्ला NH 5 Karachi Torkham महामार्गावर बहावलपूरच्या बाहेरील भागात कराची मोर, पंजाब, पाकिस्तान येथे आहे. हे जैश ए मोहम्मदच्या तरुणांना प्रशिक्षण आणि कट्टरतावादी विचारसरणी शिकवण्याचा मुख्य केंद्र आहे. हे 15 एकर परिसरात पसरलेलं आहे. हे केंद्र जैश ए मोहम्मदचं ऑपरेशनल मुख्यालय आहे आणि पुलवामा हल्ल्यासह अनेक दहशतवादी हल्ल्यांचं नियोजन येथे झालं. पुलवामा हल्ल्याचे हल्लेखोर याच तळावर प्रशिक्षित झाले होते. येथे 600हून अधिक दहशतवादी राहतात. मौलाना रफिकुल्ला, माजी धार्मिक प्रशिक्षक, 2022 पासून येथील मुख्य प्रशिक्षक आहे. हे केंद्र भारताच्या बिकानेर, राजस्थानमधील खाजुवाला येथून 100.4 किलोमीटर हवाई अंतरावर आहे. दुसरं तळ मार्क्स तैबा, लष्कर ए तैबा, मुरिदके. 2000 मध्ये स्थापन झालेलं मार्क्स तैबा हे लष्कर ए तैबाचं सर्वात महत्त्वाचं प्रशिक्षण केंद्र आहे. हे 82 एकर परिसरात पसरलेलं आहे. यात मदरसा, बाजार, दहशतवाद्यांसाठी निवासस्थान, क्रीडा सुविधा, मत्स्यपालन आणि शेतीचा समावेश आहे. हे केंद्र विद्यार्थ्यांना कट्टरतावादी विचारसरणी शिकवून त्यांना सशस्त्र जिहादसाठी प्रेरित करतं. 26/11 मुंबई हल्ल्याचे हल्लेखोर, ज्यात अजमल कसाब याचा समावेश आहे, त्यांना येथे दौरा-ए रिब्बत म्हणजेच गुप्तचर प्रशिक्षण देण्यात आलं. डेव्हिड कोलमन हेडली आणि तहबूर हुसेन राणा यांनाही येथे भेट दिली होती.
लष्कर ए तैयबाचे विचारवंत आमिर हमजा, अब्दुल रहमान आबिद आणि झफर इक्बाल येथे राहतात. कमांडर खुबेब, इसा आणि कासिम येथे नियमित भेट देतात. भारताने हल्ला केलेलं तिसरं तळ होतं सर्जल तेहरा कला सुविधा, जैश ए मोहम्मद, शकरगड, नरोवाल, पंजाब. हे JEMचं जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांची घुसखोरी करण्याचं मुख्य केंद्र आहे. याची खासियत म्हणजे ते सरकारी इमारतीत लपवलेलं आहे. हे केंद्र जम्मूच्या सांबा सेक्टरमधील आंतरराष्ट्रीय सीमेपासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर आहे. येथून सीमेपलीकडील भुयारं खणली जातात आणि ड्रोनद्वारे शस्त्रास्त्र, दारुगोळा, मादक पदार्थ आणि युद्ध सामग्री भारतात पाठवली जाते. जैश ए मोहम्मद कमांडर मोहम्मद अदनान अली आणि काशिफ जान येथे नियमित भेट देतात. मुफ्ती अब्दुल रऊफ असगर येथून JEMच्या कारवायांचं पर्यवेक्षण करतात. चौथं तळ मेहमुना जोया सुविधा, हिजबुल मुजाहिद्दीन, हेड मराला, सियालकोट. हिजबुल मुजाहिद्दीन म्हणजेच HMची ही सुविधा सरकारी इमारतीत लपवलेली आहे आणि जम्मू क्षेत्रात घुसखोरीसाठी वापरली जाते. येथे हिजबुल मुजाहिद्दीन म्हणजेच HM दहशतवाद्यांना शस्त्रास्त्र हाताळणी आणि दहशतवादी कारवायांचं प्रशिक्षण दिलं जातं. कमांडर मोहम्मद इरफान खान यांनी 26 जानेवारी 1995ला जम्मूच्या मौलाना आझाद स्टेडियमवर साखळी बॉम्बस्फोट घडवले, ज्यात 8 जण ठार झाले आणि 50 जण जखमी झाले. इरफान तांडा याच्यासह अत्ता अल रेहमान अल्फेजी आणि माज भाई हे येथून घुसखोरीचं नेतृत्व करतात. पाचवं तळ मार्क्स अहले हदीस, लष्कर ए तैयबा, बर्नाला, भिंबर, पाकिस्तान व्याप्त काश्मीर. LETचं हे महत्वाचं केंद्र पुंछ, राजौरी, रियासी क्षेत्रात दहशतवादी आणि शस्त्रास्त्रांची घुसखोरीसाठी वापरलं जातं. हे केंद्र 100 ते 150 दहशतवाद्यांना सामावून घेऊ शकतं आणि घुसखोरीपूर्वी स्टेजिंग सेंटर म्हणून वापरलं जातं. लष्कर ए तैयबा कमांडर कासिम गुज्जर, कासिम खांडा आणि अनस जरार येथून कारवाया करतात. सहावं तळ होतं मार्क्स अब्बाज, जैश ए मोहम्मद, कोटली. हे केंद्र कोटली मिलिटरी कॅम्प पासून 2 किलोमीटर दक्षिण पूर्वेला आहे आणि 100 ते 125 जैश ए मोहम्मद दहशतवाद्यांना सामावून घेऊ शकतं. पठाणकोट हल्ल्यानंतर जैश ए मोहम्मदची शस्त्रास्त्र आणि दारुगोळा साठवण येथे हलवण्यात आली. हाफिज अब्दुल शकूर, जैश ए मोहम्मदचा सदस्य, येथून कारवाया नियंत्रित करतो. भारताने हल्ला केलेलं सातवं तळ म्हणजेच मस्कर रहील शाहिद, हिजबुल मुजाहिद्दीन, कोटली. महुली पुलापासून 2.5 किलोमीटर अंतरावर कोटली जिल्हा, पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये असलेलं हे ठिकाण आहे. HMची ही सर्वात जुनी सुविधा डोंगराळ भागात आहे आणि 150 ते 200 दहशतवाद्यांना सामावून घेऊ शकते. येथे शस्त्रास्त्र, स्नायपिंग, BAT कारवाया आणि डोंगराळ भागात लढण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. येथे विशेषतः BAT आणि स्नायपिंग प्रशिक्षणावर भर दिला जातो. येथे खास वीज पुरवठा आणि जंगलांचं संरक्षण आहे.
भारताने हल्ला केलेलं आठवं तळ म्हणजे शवाई नल्ला कॅम्प, लष्कर ए तैयबा, मुझफ्फराबाद. 2000 पासून कार्यरत असलेलं हे LETचं महत्वाचं केंद्र आहे, ज्याला हुजैफा बिन यमन आणि बैत उल मुजाहिद्दीन म्हणूनही ओळखलं जातं. येथे 200 ते 250 दहशतवादी राहू शकतात. येथे धार्मिक कट्टरता, शारीरिक प्रशिक्षण, GPS, नकाशा वाचन आणि शस्त्रास्त्र प्रशिक्षण दिलं जातं. 26/11 हल्लेखोर येथे प्रशिक्षित झाले होते. LET प्रमुख हाफिज सईद नवीन दहशतवाद्यांचं स्वागत करण्यासाठी येथे येत असे. नववं तळ म्हणजे सय्यदना बिलाल मार्क्स, जैश ए मोहम्मद, मुझफ्फराबाद. JEMचं हे मुख्य केंद्र ट्रान्झिट कॅम्प म्हणून वापरलं जातं आणि 50 ते 100 दहशतवादी येथे राहतात. येथे पाकिस्तानच्या स्पेशल सर्व्हिसेस ग्रुप म्हणजेच SSG द्वारे प्रशिक्षण दिलं जातं. मुफ्ती असगर खान काश्मीरी याच्यासह भारतीय फरार आशिक नेंगरू आणि JEM commander Abdullah जयहादी येथे कार्यरत आहेत. हे 9 तळ भारताविरुद्ध दहशतवादी कारवायांना सक्रियपणे समर्थन देत होते. लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन यासारख्या दहशतवादी संघटनांना पाकिस्तानच्या लष्कर आणि ISI कडून गुप्तपणे आर्थिक, लॉजिस्टिक, वैचारिक आणि लष्करी सहाय्य मिळत होतं. यात थेट लढाऊ प्रशिक्षणाचा समावेश आहे. या गटांनी the Resistance Front, People's Anti Fascist Front आणि काश्मीर टायगर्स यासारख्या नावांनी स्वतःला पुन्हा ब्रँड केलंय, जेणेकरून त्यांच्या दहशतवादी कारवायांना स्थानिक प्रतिकाराचं स्वरूप दाखवता येईल आणि जागतिक पातळीवर टीकेपासून वाचता येईल. या तळांना सरकारी सुविधांमध्ये लपवण्यात आलंय, जसे की बेसिक हेल्थ युनिट्स आणि प्राथमिक आरोग्य केंद्र. सर्जल तेहरा कला यासारख्या तळांवर हाय फ्रिक्वेन्सी संचार यंत्रणा आहेत, ज्यांचा वापर घुसखोरी केलेल्या दहशतवाद्यांनी समन्वय साधण्यासाठी होतो. मार्क्स तैबा मुरिदके आणि मार्क्स सुभानअल्ला बहावलपूर यासारख्या तळांवर धार्मिक कट्टरता, भरती, प्रचार आणि गुप्तचर शस्त्रास्त्र प्रशिक्षण दिलं जातं. डिसेंबर 2024 मध्ये जैश ए मोहम्मद प्रमुख मसूद अझहरने बहावलपूर येथे भारताविरुद्ध भडकाऊ भाषण दिलं होतं. सय्यदना बिलाल आणि शवाई नल्ला आणि रहील शाहिद यासारख्या तळांवर पाकिस्तानच्या SSG कडून जंगल आणि गनिमी युद्धाचं प्रशिक्षण दिलं जातं. या तळांवर लष्करी दर्जाची संचार उपकरणं पुरवली गेली आहेत, ज्याचा वापर दहशतवादी कारवायांचं नियोजन आणि अंमलबजावणीसाठी होतो. operation sindoor हा भारताचा पाकिस्तानच्या दहशतवादी पायाभूत सुविधांविरुद्धचा अचूक आणि नियोजित हल्ला होता. मॉक ड्रिलच्या आड पाकिस्तानला भ्रमात टाकून भारताने त्यांच्या गुप्तचर यंत्रणेला चकवत 9 महत्वाच्या दहशतवादी तळांवर हल्ले केले. हे तळ भारताविरुद्ध दहशतवादी कारवायांचं नियोजन आणि अंमलबजावणी करत होते आणि त्यांना पाकिस्तानच्या लष्कर आणि ISIचं थेट समर्थन होतं. या हल्ल्यांनी भारताने दहशतवादाविरुद्ध आपली कठोर भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.